माजी खासदार तथा शिवसेना नेते चंद्रकांत खैरे यांचा लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील महाविकास आघाडी इंडिया गठबंधनचे छत्रपती संभाजीनगर लोकसभेचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत खैरेजी यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालय येथे लोकसभेचा उमेदवार अर्ज भरण्यात आला. चंद्रकांत खैरे यांच्यासोबत शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरेजी, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, चंद्रकांत खैरेजी यांची सौ जयंतीताई खैरे, राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष खाजा शर पोदीन व महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. भगवा महाराष्ट्र न्यूज, छत्रपती संभाजीनगर.